खूप उबाठावाले आमच्याकडे येत आहेत, महाविकास आघाडीचे येतात, त्यांना पर्यायच राहिला नाही ना आता. जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सरपंच नाही त्यांना निधी भेटणार नाही. मग भारतीय जनता पक्ष म्हणून काय आम्ही फक्त काय ओट्या खेळायचं काय? आम्ही काय नुसतं फक्त काय सांभाळण्यासाठी ठेवलं का? आम्हालाही आमचा पक्ष वाढवायचा आहे. म्हणून जे काय निधी वाटपाचा विषय आहे, शेवटी यादी आपल्याकडे शेवटी येणार आहे. शेवटचा स्टॉप आहे माझा, आणि तेव्हा काट छाट काट छाट होणार. दुसऱ्याला जरा बाहेर सांगून टाका, उरले सुरले कुठले उबाठाचे आहेत ना, कारण की मी बरोबर 31 मार्च फर्स्ट पहिला आठवडा एप्रिल मध्ये मी यादी घेऊन बसणार आहे नवीन वर्षाची. आता पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून मी त्या दिवशी जे कुडाळमध्ये सांगितलं, आता बरं आहे, खूप उबाठावाले आमच्याकडे येत आहेत, महाविकास आघाडीचे येतात, कारण पर्यायच राहिला नाही ना आता. कारण का जे काय आमच्या भारतीय जनता पक्षाचे नाही, पहिलं प्राधान्य भारतीय जनता पक्ष आणि मग आमचे महायुतीचे पक्ष. पण जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सरपंच नाही त्यांना निधी भेटणार नाही. अधोरेख नाही, विषयच नाही, विचार राहत नाही. माझी पॉलिसीच ठरलेली आहे आणि मला कोण वरती पक्षामध्ये अशाबद्दल विचारच पण नाही. हे फक्त जेवढे पत्रकार वाजवतात ते वाजवतात, तो त्यांना स्टोऱ्या पण पाहिजेत ना. आपण TRP आहे, आपली बातम्या चालू तर TRP भेटते. पण मी कुठे चुकलो ना अशी माझी भावना आहे. आणि माझ्या पक्ष नेतृत्वाची पण ते जे काय मला स्पष्टीकरण आहे याचं निश्चित पद्धतीने देईल. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपल्या पक्षाचं संघटन वाढवण्याचा अधिकार आहे. शिवसेना आले शिवसेनाचा वाढवतील, राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी वाढवतील. मग भारतीय जनता पक्ष म्हणून काय आम्ही फक्त काय ओट्या खेळायचं काय? ते आम्ही काय नुसतं फक्त काय सांभाळण्यासाठी ठेवलं का? आम्हालाही आमचा पक्ष वाढवायचा आहे. आम्हालाही 100% स्वप्न जे आमच्या मालवणकरजींनी वर्षानुवर्ष पाहिलंय ते पूर्ण करण्याचं काम हे आमच्यासारखे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतील, हा विश्वास मी मालवणकरजींसारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना इथे देतो. आणि तो प्रवास आमच्या लोकांचा सुरू झालेला आहे. म्हणून जे काही निधी वाटपाचा विषय आहे, शेवटी यादी आपल्याकडे शेवटी येणार आहे. शेवटचा स्टॉप आहे माझा, आणि तेव्हा काट छाट काट छाट होणार तिथे. आणि मग लोकांना कळेल, आईच्या आला भारतीय बीजेपीमध्ये गेलो पाहिजे होते यार, उगाच चूक झाली. तेव्हा महेशला फोन केला असता तर बरं झालं असतं, उगाच राहिले होते, काहीच नाही यांच्याकडे, खाली दुकान आहे. म्हणून आत्ताच एक दुसऱ्याला जरा बाहेर सांगून टाका, उरले सुरले कुठले उबाठाचे आहेत ना, कारण की मी बरोबर 31 मार्च फर्स्ट पहिला आठवडा एप्रिल मध्ये मी यादी घेऊन बसणार आहे नवीन वर्षाची. आणि मग त्या नवीन वर्षाच्या यादीमध्ये सगळ्या सरपंचांची यादी घेऊन बसणार. त्याच्यामध्ये बघणार की बाबा ठीक आहे, बीजेपी 100% निधी, चला ठीक आहे, उबाठा 0% निधी, बोंबलत बसा, काही फरक पडत नाही ना, काही फरक पडत नाही.
आपल्यामध्ये ती फरक पडण्याची भावना देव घालायला विसरलेला असं वाटतं. कारण आपण आपल्या पक्षाबद्दल कडवट आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे. भारतीय जनता पक्षाचे खासदार राणे साहेब आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आमचे फडणवीस साहेब आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते हे आदरणीय पंतप्रधान आहेत, हे कोणीही विसरू नये, कोणीही विसरू नये. राज्याचा प्रमुख अगर भारतीय जनता पक्षाचे असतील, देशाचे प्रमुख अगर भारतीय जनता पक्षाचे असतील, तर मग हे देशामध्ये किंवा राज्यामध्ये गावागावामध्ये भारतीय जनता पक्षच वाढणार, अजून दुसरा कुठलाच विषय नाही, कुठलाच विषय नाही. आणि ते कृतीतून आम्ही दाखवू. आता लोकांना वाटेल नाही हा बोलायला काय, नंतर दबाव बिबाव आणि दबाव टाकणाऱ्यापैकी मला घेणाऱ्यापैकी मी वाटतो का? आतापर्यंत आपला स्वभाव तुम्हाला माहिती आहे, आपण दबाव टाकतो कधी घेत नाही, आपला काय पिंडत नाही, आपला विषयच राहत नाही आपला. म्हणून सगळा विषय क्लिअर आहे. आता पण एससीओची यादी तयार होणार, ती आमच्या दोघांकडे जाणार, मी आणि प्रभाकर यादी घेऊन आम्ही बसणार. एससीओ मध्ये पण भारतीय जनता पक्षाच्या लोक कार्यकर्त्यांनी आपली नावं जना जना बनायचे आमच्या जिल्हाध्यक्षाकडे देऊन टाकावं, कारण का शेवटची यादी जाणार आमच्या बावनकुळे साहेबांकडे. एक लक्षात घ्या, संधीचा सोनं करा, नंतर बोंबलत बसू नका, ते सांगितलं नाही. म्हणून आता तुमची सत्ता आलेली आहे, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची सत्ता आलेली आहे, समित्या बनतील, पदं मिळतील, तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला प्राधान्य दिलं जाईल. हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने ते देऊन जातो.